तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकण फिशिंग लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. चला तर आज आपण फिशिंगला नाही तर आज आपण किरव्यांना जाणार आहोत तारसोरला. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचू. आता 5-6 जण आहोत, वाडीतलीच आहेत. हा बघा, आलो आपण आता इथे. खाली उतरत आहोत नदीमध्ये. नदी जरा 2-3 मिनिटं लागतात चालायला नदीमध्ये उतरसपर्यंत. जंगल बघा मित्रांनो. बाकीचे चौघ जण पुढे गेलेत, आम्ही दोघेच फक्त पाठे आहोत मित्रांनो. आता जाऊ, लवकरच जाऊ.
सुतारकोंडात आले आहेत.
एकाच ठिकाणाहून 4-5 किरवी काढणारा बंटीदा.
वो पानी देखो कितना अच्छा है.
बंटीदा एकाच ठिकाणाहून 4-5 किरवी काढणारा बंटीदा, कारण की तो किरवी प्रेमी आहे.
वो देखो, वो नजारा है. पानी कितना
किरवी प्रेमी, काली किरवी प्रेमी, हे सगळे किरवी प्रेमी आहेत. प्रेमी आहेत पण ते त्यांची गँग वेगळी आहे. फिशिंगची गँग आणि किरव्यांची गँग वेगळी आहे मित्रांनो. आता तर आपण आता आज हे त्यांच्यासोबत किरव्यांना शूट करण्यासाठी आलो, म्हणून याच्यात फिशिंगचा फक्त एकच दिसतोय, आनंद मिसाल, आनंद भाई. जर आता आपण आता किरवी सध्या लागलेत. पाणी मित्रांनो, नदीला पाणी फुल असतो पावसाच्या टायमाला. आता कसं एंडिंगला, दसऱ्याच्या एंडिंगला कसं पाणी कमी असल्यामुळे आता चांगलं किरवी पण खायला लगेच येतात आणि दिसतात पण लगेच मित्रांनो, आणि वाहताळी नसते आणि पावसातनं शक्यतो वाहण्याचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो.
हाय हाय पिंके, हाय हाय कर पिंके, पिंके हाय कर. हा पिंक्याने पकडलेला आहे.
आत्ता सध्या बघा एक किरवा भेटला आहे, साईज छोटी आहे.
मित्रांनो, इथली झाडं बघा, या स्पॉटची झाडे बघा मित्रांनो, कशी उंच उंच आहेत मित्रांनो. हे बघा, ही बघा मित्रांनो झाडे. मस्त मस्त मस्त, छान, खूप छान.
हा एक देख किरवा खाल्लाय.
आता सध्या ह्याला लागलेलं आहे, लागले बरेचसे, मगाशी पण लागलेले आहे, कारण का व्हिडिओ करते वेळी, कारण का तिथं पाणी होतं त्यामुळे व्हिडिओ करता आले नाही. जरा दगडी होते ना अशा बघा, दगडी बघा कशी आहेत मित्रांनो, हे बघा.
हे आजच्या दिवसाचे किंग किरवी, बंटी मिसाळ आणि पेंग्या मिसाळ. किंग वन फायर
पेंग्या विसर नाही, पेंग्या चिंदर.
पेंग्या चिंदलकर. हा.
ही बघ, ही बघ.
हे देखो गटली कितनी बडे.
2 तासाची खेकडी असं बोल.
2 तासाची खेकडी आहेत, 2 तासाची खेकडी फुल. हा स्पॉट आहे, कोपचे में स्पॉट आहे. तर फायनली मित्रांनो, आपली खेकडी गरवून झालेली आहेत. तर आता आम्ही चाललोय घरी. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.